Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. Nilanga तालुक्यातील 62 ग्रामपंचायतपैकी संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेल्या नेलवाडा ग्रामपंचायतीकडे संपूर्ण निलंगा तालुक्याचे लक्ष होते. नेलवाड ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून पॅनल प्रमुख बजरंगदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच धनराज मम्माळे यांची निवड करण्यात आली. प्रतिनिधी सचिन बिराजदार. संपूर्ण तालुक्यात ज्या ग्रामपंचायतची चर्चा होती ते गाव म्हणजे नेलवाड. नेलवाड ग्रामपंचायत नेलवाड पॅनल प्रमुख बजरंगदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज सरपंच धनराज ममाळे यांची निवड करण्यात आली. सरपंच धनराज ममाळे यांची निवड करण्यात आल्यानंतर जल्लोषपूर्ण वातावरणात आनंदही साजरा करण्यात आला. संपूर्ण नेलवाड ग्रामपंचायतकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
आज यमाजी युवा विकास ग्रामीण पॅनल आज विजय झालेला आहे, कारण की आज सर्वात मोठा नेलवाड गावचा विकास झाल्यामुळं नेलवाडवासियांनी 10 वर्षे मला बिनविरोध सरपंच दिले, जिल्हा परिषद दिली, कृषी उत्पन्न बाजार समिती दिली आणि आज थोडेसे समाजातल्या कंटकांनी जर परत बिनविरोध काढत असताना परत इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्यानंतर गावांनी परत एक वेळेस आम्हाला कौल दिला आहे आणि जसं 10 वर्ष मागं काम झालं आहे तसंच येणाऱ्या काळामध्ये धनराज मकाळे म्हणून आता सरपंच आहेत. येणाऱ्या काळात 100% परत जसं 10 वर्ष विकास झाला तसंच परत विकास करणार आहे. आणि आतापर्यंत आम्हाला सर्व नेलवाडवासियांची बहुमताने आम्हाला विजय केलेला आहे. 9 सदस्य आणि एक सरपंच आम्हाला निवडून दिलेला आहे. मी परत आम्हाला आमच्या गावच्या परत नेलवाडकरांचं मनापासून हृदयापासून मी धन्यवाद मानतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.